सोनचाफ्याच्या बिया लावल्यानंतर किती दिवसांनी उगवलेल्या आहेत, कशामध्ये लावलेल्या आहेत, काय काळजी घेतली आहे, काय काय खत माती दिलेली आहे, पाणी किती दिवसांनी दिलेलं आहे, उन्हात ठेवलेलं आहे का सावलीमध्ये, बिया लावताना कशा लावलेल्या आहेत, कशामध्ये लावलेल्या आहेत, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ पूर्ण स्किप न करता पहा. नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला ह्या सोनचाफ्याच्या बिया दाखवत आहे. तर ह्या बिया काल मला एका ठिकाणी मिळालेल्या आहेत आणि त्या कशा लावायच्या ते मी दाखवणार आहे. बरेचसे प्रश्न विचारले जातात की सोनचाफ्याच्या बिया कशा लावायच्या किंवा कशा उगवायच्या. याच्या अगोदर मी 2-3 व्हिडिओ सुद्धा केलेले आहेत, रोप सुद्धा दाखवलेला आहे, ते चॅनलवरती आहे, नक्की पहा. आणि आज ह्या मला बिया मिळालेल्या आहेत माझ्या मैत्रिणीकडून, तर म्हटलं चला अजून एक व्हिडिओ तुमच्यासाठी माहितीसाठी करावा, कारण ह्या बिया लवकर उगवत नाहीत. जवळजवळ महिना दीड महिना लागतो. मागे मी बिया लावल्या होत्या, 46 दिवसानंतर त्या बिया उगवल्या होत्या. तर काय होतं ना, आपण पेशन्स ठेवत नाही, बिया लावतो आणि कधी उगवतात असं होऊन जातं. बऱ्याचशा बिया लावल्यानंतर त्याच्यातील काही ग्रो होतात, नाहीतर कधी कधी असं होतं की काही उगवतच नाही. त्यासाठी 1-2 बिया कधीही लावायच्या नाही, बऱ्याचशा बिया लावायच्या. मी मागे 10 बिया लावल्या होत्या, त्याच्यातून एकच उगवली होती. तर त्यामुळे जास्तीच्या बिया लावा, बिया लगेच आणल्या की लावा, खूप दिवस ठेवू नका. खूप दिवस जरी बिया ठेवल्या तरी अजिबात उगवत नाहीत. आणि बिया कशामध्ये लावणार, तर मी शेणखताची माती असते त्याच्यामध्ये लावते. आता माझ्याकडे फक्त कुजलेलं शेणखत आहे आणि ते पावसाने काळं झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. हे पहा, मी शेणखतामध्ये एकदा बिया लावणार आहे, एक कोकोपीटमध्ये लावणार आहे आणि एक मातीमध्ये बिया लावणार आहे. तर मला हे पाहायचंय की कशामध्ये लावलेल्या बिया लवकर उगवतात. आणि ह्या झाडाखाली बिया पडलेल्या आहेत, मी अजिबात बिया तोडून वगैरे घेतलेल्या नाहीयेत. तर आता ह्या बियांची जी वरची टरफल आहेत ते काढून घेऊयात, कारण हे ओले आहेत आणि ओलं असतं ते पटकन निघून येतं. तर मी ते काढून घेते पहिलं.
तर ह्या बिया अशा केलेल्या आहेत, त्याचे ते वरचे जे कव्हर आहे ते काढून घेतलेलं आहे आणि हे पाणी सुद्धा मी याच्यात टाकून देत आहे अगोदर ओलं करण्यासाठी. आणि ह्या 5 बिया आहेत ह्या सुद्धा टाकून देते. तर ह्या 5 बिया मी इथे ठेवलेल्या आहेत आणि याच्यावरती मी तीच माती टाकणार आहे जी मी शेणखताची माती घेतलेली आहे. तर याच्यामध्ये आता मी बिया लावलेल्या आहेत, पण बिया लावून जे रोप तयार होतं त्याला खूप वर्ष लागतात फुलं येण्यासाठी. फक्त आपण हे शौक आहे म्हणून करत असतो, कारण आपण एक कलमाचं रोप आणून ठेवायचं आणि बिया पण लावायच्या. कधीतरी आपलं ते रोप मेलं तर आपल्याला ह्या बियांपासून दुसरं रोप तयार असतं आणि त्याला पण फुलं येतात, फक्त जास्त वेळ लागतो. त्यामुळे थोडा पेशन्स ठेवायचा, उगवण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागतो आणि फुलं येण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागतो. रोप जरासं मोठं होतं त्यामुळे त्याला जागा वगैरे तशीच थोडीशी जास्तीची लागते. तर हे मी घरीच कोकोपीट तयार केलेलं आहे आणि आता दुसऱ्या 5 बिया मी कोकोपीटमध्ये लावणार आहे आणि त्यासाठी मी ही बॉटल कापलेली आहे, त्याच्यामध्ये मी हे कोकोपीट टाकून देत आहे. तर ह्या 5 बिया मी याच्यामध्ये टाकलेल्या आहेत आणि आता मी याच्यावरती पुन्हा कोकोपीट टाकत आहे. त्याच्यामध्ये कुठलंही खत वगैरे मी काहीही टाकलेलं नाही. आणि हे पाणी धरून ठेवतं आणि ओलसरपणा याच्यामध्ये ओलसरपणा राहण्यासाठी याच्यामध्ये आता पाणी टाकून ठेवते आणि बरेच दिवस याला पाणी द्यायची गरज नसते, कारण याच्यामध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता असते. पीठ आहे ते पाणी धरून ठेवतं, त्यामुळे चेक करून पाणी द्यायचं. आणि याला मी होल वगैरे केलेलं नाहीये आणि याला सुद्धा होल केलेलं नाहीये. तर मी आता मातीमध्ये सुद्धा लावणार आहे. ही माती मी नर्सरीतून आणलेली आहे, थोडीशी चिकट माती आहे. याच्यामध्ये मी कुठलंही खत वगैरे टाकलेलं नाही आणि बिया लावताना सुद्धा टाकणार नाहीये, कारण जर खत टाकून ठेवलं तर कधी कधी काय होतं, जास्त मात्रा होती आणि मग ते जळून जातं रोप सुद्धा. तर आता ही माती मी आता मी माती ह्याच्यामध्ये भरून घेणार आहे. माती याच्यामध्ये भरून घेते अगोदर. तर ही माती मी ओली करून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये मी ह्या 5 बिया टाकून देत आहे.
तर याच्यामध्ये मी थोडीशी माती टाकणार आहे, कारण ही माती खूप चिकट आहे आणि टाकताना माती अशी भुरभुर पडत नाहीये, तर थोडीशीच टाकत आहे. खूप बिया खोल सुद्धा लावायच्या नाहीयेत, जरा 1 इंच आत जातील एवढ्याच बिया लावायच्या आहेत. तर आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. पहिल्यांदा खूप पाणी टाकायचं, म्हणजे ओलं होईल एवढं पाणी टाकायचं आणि नंतर चेक करून पाणी टाकायचं. तर अशा पद्धतीने मी ह्या बिया लावलेल्या आहेत. आता हे मातीची ही मातीची जराशी कडक असल्यामुळे हे पाणी वरती दिसत आहे, नंतर नंतर ते पाणी थोडंसं आटल्यासारखं होईलच. तर अशा पद्धतीने ह्या बिया लावलेल्या आहेत आणि तुम्ही सुद्धा अशा बिया लावू शकता. एक प्रयोग करू शकता मातीमध्ये आणि कोकोपीटमध्ये, आणि हे फक्त कुजलेलं शेण आहे त्याच्यामध्ये. आणि वाट पाहायची आहे, लगेच दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या दिवशी अजिबात बिया उगवणार नाहीयेत. 30 40 50 दिवसापर्यंत ह्या बिया उगवतील, त्यामुळे पेशन्स ठेवून वाट पाहायची आणि एका बाजूला ठेवून द्यायचं, पाणी चेक करायचं फक्त, बस. काही जास्त त्याला आता काही हलवायचं वगैरे नाहीये. फक्त कोरडं झालं तर पाणी टाकायचं आणि एखाद्या झाडाच्या सावलीखाली थोडंसं कोवळं ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवायचं आहे. तर आपण 25 सप्टेंबरला ह्या बिया लावल्या होत्या सोनचाफ्याच्या आणि आपण आता त्याचे रिझल्ट पाहणार आहोत. तर हे पहा, या कोकोपीटमध्ये आणि या प्लेन मातीमध्ये काही उगवलेलं नाहीये. आणि याच्यामध्ये 14 ऑक्टोबरपासून सुरुवात झालेली उगवण्यासाठी. तर आज 20 ऑक्टोबर आहे आणि 5 दिवसांनी बरोबर याला महिना होईल. तर वातावरणाचा फरक, शेणखताचा फरक असेल कदाचित, त्यामुळे ह्या बिया लवकर उगवलेल्या आहे आणि याच्यामध्ये सगळ्या बिया उगवतील असं मला वाटतंय. याच्यामध्ये सगळ्या बिया उगवतील असं मला वाटतंय, कारण हे जे आहे पडलेलं खाली, हे पहा, याच्या खाली सुद्धा बी उगवत आहे, हे पहा. तर ह्या कुजलेल्या शेणखताचा छान रिझल्ट आलेला आहे. तुमची खूप सर्वांनीच अशा कमेंट केल्या होत्या की तुम्ही प्रॉपर बी उगवून दाखवा. मागे पण मी 2 वेळा याचे व्हिडिओ केलेले आहेत, पण ह्यावेळेस मी बी उगूस्तवर त्याचा व्हिडिओ केलेला आणि प्रॉपर जेव्हा हे रोप उगवलं तेव्हाच मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलेला आहे. आणि मागे मी बिया लावल्या होत्या, नंतर उगवल्यानंतर वेगळा व्हिडिओ केला होता. त्यामुळे आता हा पूर्ण व्हिडिओ आहे. बिया कशा लावायच्या, कशामध्ये लावलेल्या, किती दिवस लागतात, काय काळजी घ्यायची, पाणी द्यायचं, ऊन, हे सर्व माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा, तुमच्यासुद्धा अशा बिया उगवतील. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा, कारण हे रोप मोठं होताना सुद्धा तुम्हाला पाहायला आवडेल. आणि विशेष म्हणजे मागे 2 वर्षापूर्वी सुद्धा माझं ज्या दिवशी लक्ष्मीपूजन असतं त्याच दिवशी बरोबर ते रोप उगवलेलं असतं, म्हणजे त्याचे पानं बरोबर 2 तयार झालेले असतात. आणि ह्यावेळेस सुद्धा मला असाच अनुभव आहे की आता याचे पानं सुद्धा बरोबर उद्या त्याचे ओपन होतील आणि त्यामुळे मला हा खूप आनंद होतो. लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच माझं हे रोप उगवतं आणि तुम्हाला सुद्धा हा आनंद मिळावा, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण तुमच्या कमेंटमुळेच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, पुन्हा पुन्हा वेळ देऊन बनवलेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.